Kolhapur महापालिकेच्या महापौर पदासाठी महायुतीकडून आज भाजपच्या रूपाराणी निकम यांचा तर उपमहापौर पदासाठी जनसुराज्यचे अक्षय जरग यांचा उमेदवारी अर्ज दाखल झाला. तर विरोधी महाविकास आघाडीकडून महापौर पदासाठी सचिन शेंडे आणि उपमहापौर पदासाठी दुर्वास कदम यांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. सहा फेब्रुवारी रोजी या दोन्ही पदासाठी निवडणूक होणार आहे. महाविकास आघाडीकडून उमेदवारी अर्ज मागं घेतले नाही तर दोन्ही पदांसाठी मतदान होईल. पण Kolhapur महापालिकेत स्पष्ट बहुमत असल्यानं महापौर उपमहापौर पदावर महायुतीची सरशी होऊ शकते.
Kolhapur महानगरपालिकेच्या निवडणुकीत महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं असून भाजपला सव्वीस, शिंदे शिवसेनेला पंधरा आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाला चार जागा मिळाल्या आहेत. तर जनसुराज्य पक्षाकडून निवडून आलेल्या एका सदस्यानं महायुतीला पाठिंबा दिलाय. त्यामुळे महायुतीचं संख्याबळ सेहेचाळीस वर आहे. सर्वात जास्त जागा मिळाल्यानं भाजपला महापौर पद मिळालं असून आज सकाळी पत्रकार परिषदेत नामदार चंद्रकांतदादा पाटील यांनी रूपाराणी निकम यांच्या उमेदवारीची घोषणा केली. तर जनसुराज्य शक्ती पक्षाचे अक्षय जरग यांना उपमहापौर पदाची उमेदवारी जाहीर झाली आहे. आज सायंकाळी महापौर पदासाठी रूपाराणी निकम यांचे दोन अर्ज तर उपमहापौर पदासाठी अक्षय जरग यांचेही दोन उमेदवारी अर्ज नगरसचिव सुनील बिद्रे यांच्याकडे दाखल करण्यात आले. यावेळी भाजपचे जिल्हाध्यक्ष विजय जाधव, महेश जाधव, प्राध्यापक जयंत पाटील, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुजित चव्हाण, सत्यजित कदम यांच्यासह महायुतीचे नगरसेवक उपस्थित होते. भाजपचा पहिला महापौर होण्याचा मान मिळतो ही आपल्यासाठी अभिमानाची बाब आहे. या पदाचा उपयोग शहरातील सर्वसामान्य लोकांसाठी केला जाईल. केंद्रात आणि राज्यात महायुतीचं सरकार असल्यानं जास्तीत जास्त निधी आणून शहराचा शाश्वत विकास करू असा मनोदय रूपाराणी निकम यांनी व्यक्त केला.
या अनुषंगाने खरं तर खूप मला आनंद या गोष्टीचा आहे की आज महायुतीचा गेले पंधरा ते वीस वर्षानंतर होणारा पहिला महापौर आणि त्याचा मान मला मिळाला, त्याबद्दल खरंच मला खूप मी स्वतःला नशीबवान समजते. Kolhapur शहराचा विकास हा केवळ माझा अजेंडा आहे, कारण तुम्ही जर पाहिलं असेल तर गेली पंधरा ते वीस वर्ष Kolhapur शहराची अवस्था अतिशय दयनीय आहे. मग त्याच्यातील काही प्राथमिक तर गोष्टी आहेतच, ज्याच्यामध्ये केर कचरा असेल किंवा पाणी प्रश्न असेल, परंतु याच्या बरोबरीनेच महिला सबल सबलीकरण याच्यावरती खूप काम करण्याची इच्छा आहे आणि Kolhapur शहरामध्ये मोठमोठे प्रकल्प आणण्याचाही माझा मानस आहे.
तर जनसुराज्य शक्ती पक्षाकडून एकमेव नगरसेवक म्हणून निवडून आलेल्या अक्षय जरग यांना पहिल्यांदाच थेट उपमहापौर पदाची उमेदवारी मिळाली आहे. जिल्ह्यातील महायुतीचे आमदार, खासदार आणि मंत्र्यांकडून जास्तीत जास्त निधी उपलब्ध करून कोल्हापूरकरांना चांगल्या सुविधा देण्याचा प्रयत्न करू असं अक्षय जरग यांनी सांगितलं.
तर महायुतीच्या माध्यमातून मला जास्तीत जास्त लहान वयात ही संधी मिळाल्याचा मला पहिला अभिमान आहे. माझे वडील एकोणीसशे शहाण्णव साली उपमहापौर त्यांनी पद भूषवलेलं आहे. त्याच्यानंतर मला हे पद भू म्हणजे संधी मिळते, याचा मला सार्थ अभिमान आहे.
दरम्यान महाविकास आघाडीकडून महापौर पदासाठी सचिन शेंडे आणि उपमहापौर पदासाठी दुर्वास कदम यांनीही आज उमेदवारी अर्ज दाखल केलेत. शुक्रवारी सहा फेब्रुवारीला महापौर उपमहापौर पदाची निवड होईल. त्याच दिवशी सकाळी उमेदवारी अर्ज मागे घेण्याची मुदत असते. महाविकास आघाडीनं अर्ज कायम ठेवले तर महापौर उपमहापौर पदासाठी हात वर करून मतदान घेतलं जाईल. पण महायुतीला स्पष्ट बहुमत असल्यानं या निवडणुकीत निकम आणि जरग यांचा विजय निश्चित मानला जातोय.